आज गौराई बसली मखरात, आज गौराई बसली मखरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. नेसून पिवळ पातळ अंगी चोळी बुट्टेदार, नारळ ओटीत ओटीत ठेवून, नारळ ओटीत ओटीत ठेवून, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आज गौराई बसली मखरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. कपाळी कुंकवाची कोर, भांगी भरला गुलाल, नथनी शोभे शोभे नाकात, नथनी शोभे शोभे नाकात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आज गौराई बसली मखरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. कानात कुंडल झपकेदार, गळ्यात तुळशी चंद्रहार, शोभे कंकण कंकण हातात, शोभे कंकण कंकण हातात, करू आरती टाळ्यांच्या गजरात. आज गौराई बसली मखरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात.